स्वच्छ यात्रा हरित यात्रा मांगीतुंगी तीर्थक्षेत्रात पर्यावरणपूरक वार्षिक महोत्सवाचा प्रारंभ. Divya Bharat B S M news, Antapur, Baglan. अरुणकुमार भामरे, नाशिक धुळे जिल्ह्याच्या सीमेवर वसलेले जगप्रसिद्ध श्री दिगंबर जैन तीर्थक्षेत्र मांगीतुंगी येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य वार्षिक यात्रा महोत्सवाला प्रारंभ झाला आहे. भाविक, पर्यटक, साधुसंत यांच्या उपस्थितीने पर्वत परिसर गजबजून गेला असून या ठिकाणी स्वच्छ यात्रा हरित यात्रा ही पर्यावरणपूरक संकल्पना राबवण्यात येत आहे. मालेगाव सहाय्यक वनसंरक्षक शेखर तनपुरे आणि ताहाराबाद वनपरिक्षेत्र अधिकारी ज्ञानेश्वर शर्माळे यांनी भाविकांना आवाहन केले की मांगीतुंगी पर्वत हा जैवविविधतेचा खजिना आहे. धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. यावर्षीच्या यात्रेत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. ता. पाच नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता भव्य रथ मिरवणूक काढण्यात येणार असून त्यानंतरचे धार्मिक विधी श्री एकशे आठ चिंतामणी पार्श्वनाथ भगवान मंदिरात पार पडतील. या कार्यक्रमाचे आयोजन मोहन जैन, कोषाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय, विश्रांतीगृहे आणि आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. प्रवेश नियम आणि सुरक्षा उपाय. कार्यकारिणी समितीने पर्वतावर काही वस्तूंना बंदी घातली आहे. चप्पल, कातडी वस्तू, प्लास्टिकच्या पिशव्या, अग्निजन्य पदार्थ, हत्यारे तसेच अश्लील किंवा अर्धनग्न वस्त्र परिधान करणाऱ्यांना प्रवेश दिला जाणार नाही. डॉक्टर उपेंद्र लाड, महामंत्री, श्री मांगीतुंगी दिगंबर जैन तीर्थक्षेत्र यांनी सांगितले की या सर्व नियमांचा उद्देश पर्वताचे पवित्रत्व आणि पर्यावरण संतुलन कायम राखणे हा आहे. भाविकांनी शिस्त आणि श्रद्धेने सहभाग घ्यावा. स्वच्छ यात्रा हरित यात्रा ही संकल्पना केवळ एक उपक्रम नाही, तर ती प्रत्येक भाविकाच्या जबाबदारीची जाणीव करून देणारी चळवळ आहे. मांगीतुंगी तीर्थक्षेत्र हे श्रद्धा, संस्कृती आणि निसर्ग यांचे अद्वितीय संगमस्थान आहे. प्रशासन, वनविभाग, सामाजिक संस्था आणि भाविक यांच्या सहकार्याने यंदाची यात्रा निश्चितच स्वच्छतेचे आणि पर्यावरण रक्षणाचे उदाहरण ठरेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. Divya Bharat B S M news मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले, प्रतिनिधी अरुणकुमार भामरे, अंतापूर, बागलाण. येथे येताना प्रत्येक भाविकाने स्वच्छता आणि पर्यावरण संरक्षणाची जबाबदारी अंगीकारावी. जैवविविधतेचा खजिना पर्वताचे संरक्षण हेच आपले कर्तव्य. मांगीतुंगी पर्वत परिसरात अनेक दुर्मिळ वनस्पती, वनौषधी, फळझाडे, पक्षी, सरपटणारे जीव आणि लहान मोठे वन्य प्राणी आढळतात. वनविभाग, श्री मांगीतुंगी दिगंबर जैन तीर्थक्षेत्र समिती आणि स्थानिक वनसंरक्षण समिती यांच्या संयुक्त प्रयत्नातून दरवर्षी वृक्षलागवड आणि संगोपनाचे उपक्रम राबवले जातात. या वार्षिक यात्रेदरम्यान हजारो भाविक पर्वतावर देवदर्शनासाठी चढतात. त्यामुळे पर्यावरणी संतुलन राखणे आणि कचरा नियंत्रण करणे ही महत्त्वाची जबाबदारी ठरते.
यासाठी भाविकांनी प्लास्टिक बाटल्या, थर्माकोल किंवा कोणत्याही प्रदूषण करणाऱ्या वस्तूंचा वापर टाळावा, असे आवाहन करण्यात आले आहे. स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन. वनविभागाच्या सूचनेनुसार प्लास्टिकविरहित मांगीतुंगी ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. स्वतंत्र कचरा व्यवस्थापन केंद्रे संयुक्त वनव्यवस्थापन समिती व वनविभागाच्या वतीने उभारली जात आहेत. भाविकांना आपल्या वापरातील प्लास्टिक वस्तू, पाण्याच्या बाटल्या आणि कचरा योग्य ठिकाणी जमा करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पर्वत परिसरात पिण्याच्या पाण्याची सोय, स्वच्छतागृहांची व्यवस्था आणि स्वच्छता राखण्यासाठी स्वयंसेवक, युवक मंडळे आणि सामाजिक संस्थांची मदत घेतली जात आहे. वाहतूक आणि प्रदूषण नियंत्रण. मोठ्या प्रमाणावर वाहनांची गर्दी टाळण्यासाठी नियोजनबद्ध पार्किंग व्यवस्था केली गेली आहे. यामुळे हवेतील प्रदूषण आणि धूळ कमी होईल. भाविकांनी सार्वजनिक वाहतूक अथवा सहप्रवासाचा पर्याय स्वीकारावा, असेही आवाहन करण्यात आले आहे. पर्वत संवर्धन व जैवविविधतेचे रक्षण. वन परिमंडळ अधिकारी तुषार देसाई यांनी सांगितले की, मांगीतुंगी पर्वतावरील प्रत्येक झाड, दगड, शिलालेख आणि नैसर्गिक रचना ही वारसा स्थळाचा भाग आहे. भाविकांनी चढाई दरम्यान कोणतीही हानी होऊ देऊ नये. पर्वतावर फेकलेल्या प्लास्टिक किंवा इतर वस्तूंचा परिणाम स्थानिक जीवसृष्टीवर होऊ शकतो. संयुक्त वनव्यवस्थापन समितीचे सदस्य व वनरक्षक संदीप गायकवाड, दत्तात्रय देवकाते, निलेश कोळी आणि वनमजूर केदा भामरे यांच्या उपस्थितीत गस्त घालून परिसरातील स्वच्छता आणि सुरक्षा राखली जात आहे. धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. मांगीतुंगी पर्वत हे केवळ धार्मिक स्थळ नाही, तर ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वैभवाचे प्रतीक आहे. येथे असलेली एकशे आठ फूट उंच अखंड पाषाणातून कोरलेली भगवान ऋषभदेवांची मूर्ती ही जगातील सर्वात उंच जैन मूर्ती आहे. तसेच पर्वतावर असलेल्या प्राचीन गुंफा, शिलालेख, जलकुंड, देवतांच्या मूर्ती आणि तपश्चर्यास्थळे हे भारतीय संस्कृतीचे जतन करणारे पवित्र स्थळ मानले जाते. प्राचीन काळापासून अनेक त्यागी संतांनी येथे तपसाधना केली असून आजही भाविक श्रद्धेने या भूमीवर पूजा अर्चा करून मनोकामना पूर्ण होण्याची भावना बाळगतात. श्री सुमेरकुमार काले, अध्यक्ष, श्री मांगीतुंगी दिगंबर जैन तीर्थक्षेत्र यांनी सांगितले की, भाविकांनी दर्शन घेताना शिस्त, संयम आणि स्वच्छता पाळावी. पर्वतावरील पवित्र स्थळांचे संवर्धन हेच आमचे ध्येय आहे.